नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPS pension धारकांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी, त्यांना मिळेल दुप्पट पेन्शन. जाणून घ्या संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे. जर तुम्ही EPF पेन्शनचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी एक चांगली बातमी येत आहे. आता तुम्हाला तुमच्या पेन्शनची रक्कम दुप्पट मिळू शकते. हा बदल नुकताच सरकारने प्रस्तावित केला असून त्यामुळे सर्व EPF पेन्शनधारकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. EPF पेन्शनमध्ये बदल करण्याचे कारण काय आहे पहा मित्रांनो. या बदलाचा थेट परिणाम सर्व सरकारी आणि खाजगी कर्मचाऱ्यांवर होऊ शकतो, ज्यांना EPF pension योजनेअंतर्गत पेन्शन मिळते. आतापर्यंत EPF पेन्शनधारकांना मिळणारी रक्कम ही केवळ विहित मानकांवर आधारित होती. मात्र आता कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा कालावधी आणि योगदानानुसार अधिक निवृत्तीवेतन मिळावे यासाठी या योजनेत सुधारणा करण्यात येत आहे. EPF pension योजनेची सध्या स्थिती काय आहे पहा मित्रांनो. EPF pension योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारांची काही टक्के रक्कम कपात म्हणून जमा केली जाते. या व्यतिरिक्त नियोक्ता देखील समान रक्कम योगदान देतो. ही रक्कम एक मोठा भांडवली निधी बनते, जी भविष्यात कर्मचाऱ्यांना पेन्शनच्या स्वरूपात दिली जाते. मात्र सध्या EPF pension अत्यंत माफक असून बहुतांश कर्मचारी ते आपल्या उदरनिर्वाहासाठी पुरेसे नसल्याची तक्रार केली आहे. दुप्पट पेन्शन कशी मिळेल पहा मित्रांनो. सरकारने प्रस्तावित केलेल्या सुधारणानुसार EPF पेन्शनधारकांसाठी आता एक नवीन योजना लागू केली जाईल, ज्याद्वारे त्यांना त्यांच्या पेन्शनची दुप्पट रक्कम मिळू शकेल. या प्रस्तावातील मुख्य मुद्दे पुढील प्रमाणे आहेत. पहिला मुद्दा आहे वेतन आधारित पेन्शन वाढविणे. आता कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या आधारे पेन्शनची रक्कम निश्चित केली जाणार आहे. तुमचा पगार जास्त असेल तर तुमची पेन्शनही जास्त असेल. ज्या कर्मचाऱ्यांचा पगार जास्त आहे त्यांच्यासाठी हा निर्णय फायदेशीर ठरणार आहे, जेणेकरून त्यांची पेन्शन आयुष्यभर पुरेल. दुसरा आहे सेवा कालावधीनुसार पेन्शन. आता कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीच्या आधारे पेन्शनमध्येही वाढ होणार आहे. तुम्ही अनेक वर्ष सेवा केली असल्यास तुमचे पेन्शन आणखी वाढण्याची शक्यता आहे. तिसरा मुद्दा आहे नोकरी दरम्यान केलेल्या योगदानाचा प्रभाव. मित्रांनो, तुम्ही तुमच्या EPF खात्यात जितके जास्त योगदान द्याल तितके जास्त पेन्शन तुम्हाला मिळू शकते. आता पेन्शन निश्चित करण्यात योगदानाची पातळी देखील महत्त्वाची भूमिका बजावेल. चौथा मुद्दा आहे स्वयंचलित पेन्शन वाढ. या नवीन योजनेअंतर्गत वेळोवेळी पेन्शनमध्ये आपोआप वाढ होणार आहे. यामुळे निवृत्ती वेतनधारकांना दीर्घकाळ वाढत्या महागाईचा सामना करण्यास मदत होईल. पाचवा मुद्दा आहे EPF pension योजनेच्या पुनरावलोकनाची प्रक्रिया.
मित्रांनो, सरकार या योजनेचा नियमितपणे आढावा घेईल, जेणेकरून पेन्शनधारकांच्या वाढत्या गरजा लक्षात घेता येईल आणि पेन्शनची रक्कम केव्हाही वाढवता येईल. EPF pension वाढवण्याचे हे फायदे असतील मित्रांनो. मित्रांनो, EPF पेन्शनमध्ये वाढ झाल्याने कर्मचाऱ्यांना अनेक फायदे मिळू शकतात. पहिला आहे आर्थिक सुरक्षा. कर्मचाऱ्यांना आता जास्त पेन्शन मिळेल, ज्यामुळे त्यांची आर्थिक सुरक्षा मजबूत होईल. आजीवन पेन्शन व्यवस्था त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यात आरामात जगण्याची सुविधा देईल. उत्तम आरोग्य. वाढीव पेन्शन कर्मचाऱ्यांना त्यांच्या आरोग्य सेवा आणि वैद्यकीय खर्चाची पूर्तता करण्यास अनुमती देते. महागाईचा सामना करणे. पेन्शन वाढवल्याने कर्मचाऱ्यांकडे महागाईच्या तुलनेत अधिक पैसे असतील, ज्यामुळे ते त्यांच्या वाढत्या खर्चाला सहज हाताळू शकतील. कुटुंबाचा उदरनिर्वाह. मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ झाल्यास त्यांचा फायदा कुटुंबाला होईल. ते त्यांच्या गरजा चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकतील. EPF pension वाढण्यासाठी काय करावे लागेल पहा मित्रांनो. तुम्हालाही तुमची पेन्शन वाढवायची असेल तर त्यासाठी तुम्हाला काही पावले उचलावे लागतील. पेन्शनचा पर्याय निवडणे. मित्रांनो, EPF खाते उघडताना तुम्हाला पेन्शन योजनेचा पर्याय निवडावा लागेल. जर तुम्ही हा पर्याय निवडला नसेल तर तुम्हाला निवडावा लागेल. सेवेची वाढती लांबी. मित्रांनो, तुम्ही जास्त काळ काम केल्यास तुम्हाला चांगली पेन्शन मिळेल. तुमच्या नोकरीचा कार्यकाळ वाढविण्याचा वर भर द्या. नियोक्त्यांचे योगदान वाढविणे. मित्रांनो, जर नियोक्त्याने तुमच्या EPF मध्ये अधिक योगदान दिले तर तुमचे पेन्शन देखील जास्त असेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.